पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
कोल्हापुरातील शाहूवाडी तालुका काही दिवसापूर्वी बिबट्याने वृद्ध दाम्पत्यावर केलेल्या हल्ल्याच्या घटनेने हादरला होता. या घटनेतील वृद्ध कंक दाम्पत्य बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले की त्यांची हत्या झाली याबाबत शंका उपस्थित होत होत्या. मात्र कंक दाम्पत्याच्या मृत्यूभोवतीचे गूढ अखेर उलगडले आहे. सुरुवातीला हा मृत्यू बिबट्या सदृश प्राण्याच्या हल्ल्यामध्ये झाला असल्याचे चित्र उभे राहिले होते. मात्र पोलीस चौकशीतून आता हा थंड डोक्याने रचलेला दुहेरी खून असल्याचे स्पष्ट झाले आहे. आरोपीपैकी एकास पोलिसांनी अटक केली असून तर इतर दोघांचा शोध सुरू आहे. शुक्रवारी या गुन्ह्याचा पूर्ण उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाईपैकी गोळीवणे वसाहतीमध्ये 19 ऑक्टोबर 2025 रोजी 75 वर्षाचे नीनू यशवंत कंक आणि 69 वर्षाची पत्नी रखुबाई कंक यांच्या मृतदेहाबाबत थरारक प्रसंग उघड झाला. कडवी धरणाजवळ त्यांच्या शेडजवळील शेतात त्यांचे छिन्नविच्छिन्न मृतदेह आढळले. सुरुवातीला वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार हा मृत्यू जंगली प्राण्याच्या हल्ल्यामुळे झाला असावा असे वाटले. विशेषतः बिबट्यासंदर्भातील प्राथमिक अंदाज उपस्थित होत होता. मात्र वन विभागाने नंतर ही शक्यता फेटाळली आणि पोलिसांनी नव्याने तपास करण्यास सुरुवात केली. तपासात आलेले महत्त्वाचे धागेदोरे. पोलीस तपासादरम्यान काही विचित्र बाबी समोर आल्या. प्राण्याच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले. शेताजवळ शेळी, मेंढ्या, कुत्रे असताना फक्त या दाम्पत्यावरच प्राण्याचा हल्ला कसा शक्य आहे? मृतदेहावर प्राण्याच्या पंजाचे ठसे किंवा ओरबडल्याच्या खुणा का नव्हत्या? तसेच दोन्ही मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी आढळले याचा अर्थ काय? या प्रश्नामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या दोन पथकांसोबत तळ ठोकून तपास सुरू केला. आठवड्याभराच्या सखोल तपासानंतर पोलिसांनी रत्नागिरी येथून एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. संशयिताने चौकशीत खुनाचा खुलासा केला असून अन्य दोन तज्ज्ञ मारेकऱ्यांचा शोध पोलीस प्राधान्याने घेत आहेत. प्राथमिक तपासात या खुनामागे पूर्ववैमनस्याचा भाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. दोघांनी मिळून ही घातक योजना आखली होती. त्यात नीनू कंक यांचा खून करून त्यांच्या मृतदेहाला धरणाजवळ असलेल्या जलाशयात फेकण्याचा हेतू होता, तर रखुबाई कंक यांचा खून जवळच्या ठिकाणी करून हा मृत्यू जंगली प्राण्यांच्या हल्ल्यासारखा भासवण्याचा प्रयत्न केला होता. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी गोपनीयतेने तपास करीत असून लवकरच खुनाचा खुलासा केला जाईल. तसेच इतर सर्व शंकाही दूर केल्या जाणार आहेत. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक जनतेमध्ये न्याय मिळेल या अपेक्षाही वाढल्या आहेत. पोलिसांनी स्थानिकांना संयम बाळगण्याचे आवाहन केले असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळेल असे आश्वासन दिले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.